नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील पंधरापैकी तेरा जागांवर शिंदे ठाकरे अशी थेट लढ लढत, जनतेचा कौल कोणाला? काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचे जागा वाटप निश्चित झाले असून त्यांचा फॉर्म्युला देखील समोर आला आहे. त्यानुसार भाजपा अठ्ठावीस, शिवसेना पंधरा, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला चार तर महादेव जानकर यांच्या रासपाला एक जागा मिळाली आहे. या जागा वाटप वाटपात गेल्या निवडणुकीत मिळालेल्या जागा कायम राखण्यात मुख्यमंत्री शिंदे यांना यश आले आहे. मात्र आता या जागा वाटपानंतर लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. त्यानुसार राज्यातील पंधरापैकी तेरा जागांवर आता ठाकरे गट आणि शिंदे गट अशी थेट लढत होणार आहे. आता जनतेचा कौल कोणाला असेल याकडे साऱ्यांचे लक्ष आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीचे जागा वाटप निश्चित झाले. त्यानुसार राज्यात शिंदे गटाच्या पंधरा जागा तर ठाकरे गटाला एकवीस जागा मिळाल्या आहे. आणि या लढतीचा विचार केला तर शिंदे आणि ठाकरे यांच्यात तेरा ठिकाणी थेट लढती होणार आहेत. यात मुंबईतील लढती प्रमुख मानल्या जात आहे. मुंबईमधील दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई या तीन महत्त्वाच्या जागांवर शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना रंगणार आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानण्या मानल्या जाणाऱ्या ठाणे आणि कल्याणमध्ये देखील शिंदे विरुद्ध ठाकरे अशीच लढत होणार आहे. दक्षिण मुंबईत विद्यमान खासदार आणि ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते अरविंद सावंत यांनाच उमेदवारी देण्यात आली आली आहे. ति तर तिथे त्यांना शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांचे सुद्धा आव्हान असेल. दक्षिण मध्य मुंबईत उद्धव गटाने राज्यसभेचे माजी खासदार अनिल देसाई यांना एक तिकीट दिले आहे. तिथे त्यांना विद्यमान खासदार आणि शिंदे गटाचे नेते राहुल शेवाळे यांना आव्हान दिले आहे. तर उत्तर पश्चिम मुंबईमध्ये ईडी चौकशीचा समेमिरा मागे लागलेल्या अमोल कीर्तीकर यांना उद्धव गटाकडून तिकीट देण्यात आले आहे. तर तिथे उद्धव ठाकरे यांचे एकनिष्ठ म्हणून ओळखले जाणारे मात्र ईडीच्या चौकशीनंतर शिंदे गटात गेलेल्या रवींद्र वायकर यांना एकनाथ शिंदे यांनी संधी दिली आहे. याशिवाय मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यात उद्धव गटाने विद्यमान खासदार राजन विचारे यांनाच पुन्हा एकदा संधी दिली आहे. तर तिथे नरेश म्हस्के हा तुलनेने नवखा उमेदवार शिंदे गटाने दिला आहे. तर कल्याणमध्ये विद्यमान खासदार आणि शिंदे गटाचा नेता श्रीकांत शिंदे यांना उद्धव ठाकरे यांच्या तुलनेने नवीन आलेल्या वैशाली दरेकर राणे यांचे आव्हान असेल. अगदी शेवटपर्यंत उत्सुकता ताणून ठेवलेला नाशिक मतदारसंघाचा उमेदवार अखेर महाराष्ट्र दिनाचा मुहूर्त साधत जाहीर करण्यात आला.
तिथे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनाच शिंदे गटाकडून संधी देण्यात आलेली आहे. मूळच्या शिवसेनेच्या असलेल्या गोडसे यांनी पक्षफुटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केला. त्यामुळे त्यांचा या जागेवर प्रबळ दावा होता. मात्र ऐनवेळी या मतदारसंघात एंट्री करत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या छगन भुजबळ यांनी आपल्याला निवडणूक लढवण्यास सांगण्यात आल्याचे घोषित केले असून त्यातून हा मतदारसंघ कोणाचा हा नवा वाद जवळपास महिनाभर सुरू राहिला. त्यातच सोमवारी शांतिगिरी महाराज यांना अचानक मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाल्याचा दावा करीत शिंदे गटांकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र त्यांना पक्षाकडून ए बी फॉर्म देण्यात आला नाही. यासोबतच शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते आणि शिवसेनेचे बंडखोर नेते विजय करंजकर यांच्या देखील नावाची चर्चा होती. आता हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळाली असून त्यांना शिवसेना उद्धव गटाच्या राजाभाऊ राजाभाऊ वाजे यांच्या आव्हान असेल. या व्यतिरिक्त अन्य सात ठिकाणी शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना रंगणार असल्याचे दिसत आहे. यात मावळ, शिर्डी, औरंगाबाद, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, हातकणंगले आणि हिंगोली या मतदारसंघांचा समावेश आहे. शिंदे गटाला राज्यात एकूण पंधरा जागा मिळाल्या आहेत, तर तेरा जागांवर ठाकरे गटांसोबत थेट सामना आहे. तर उर्वरित दोन ठिकाणी काँग्रेससोबत त्यांची लढत होणार आहे. यात एक महत्त्वाची जागा आहे ती कोल्हापूरची. इथे शिंदे गटाचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना थेट शाहू महाराज यांचे आव्हान आहे. शाहू महाराज हे काँग्रेसच्या तिकिटावरती निवडणूक लढवत आहे. तर दुसरी जागा आहे रामटेकची, जिथे काँग्रेसमधून शिवसेनेत आलेल्या राजू पारवे यांना तिकीट देण्यात आले आहे. कृपाल तुमाने यांना संधी नाकारत शिंदे गटाने या आयात उमेदवाराला उमेदवारी दिली. काँग्रेसच्या श्याम बर्वे यांचे त्यांना आव्हान असेल. जाणून घेऊया महायुतीत लढती कुठे आणि कशा असतील. राज्यात भाजप अठ्ठावीस जागावर लढणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. यातील पालघरच्या जागेबाबतचा निर्णय बाकी आहे. मात्र उर्वरित ठिकाणी भाजपाचे उमेदवार निश्चित झालेले आहे. यातील पाच ठिकाणी भाजपाचा सामना उद्धव गटाशी होणार आहे. यात ईशान्य मुंबई, जळगाव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली या जागांचा समावेश आहे. पालघरच्या जागेची निश्चिती झाल्यानंतर इथेही भाजपाची थेट लढत ही उद्धव ठाकरे गटांशी होणार आहे. महायुतीतील दुसरा घटक पक्ष राष्ट्रवादी अजित पवार गट हा देखील चार जागा लढवणार आहे. यातील उस्मानाबाद, रायगड, परभणी या ठिकाणी त्यांना शिवसेना उद्धव गटाचे आव्हान असेल. तर बहुचर्चित बारामती मतदारसंघात नणंद विरुद्ध भावजय असा सामना रंगणार आहे. इथे अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावरून निवडणूक लढवतील. त्यांना सुप्रिया सुळे यांचे आव्हान असेल. मुंबई तसेच नाशिकच्या उमेदवारीबाबतचा निर्णय बराच काळ रेंगाळला होता. मात्र बुधवारच्या एकाच दिवसात अचानक दक्षिण मुंबई, ठाणे, कल्याण आणि नाशिक या चारही जागां शिंदेच्या शिवसेनेला देण्यात आले आणि लागोपाठोपाठ येथील उमेदवारही जाहीर झाले.
वास्तविक या जागांसाठी शिवसेना आणि भाजप या दोघांमध्ये रस्सीखेच होती. मात्र अचानक भाजपाने आपला दावा सोडत या चारही जागा शिंदे गटांना सोडल्या. या चारही ठिकाणी शिंदेचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता कमी आहे. यामुळे भाजपाने या जागा शिंदेंना दिल्या असाव्यात अशी चर्चा आहे. याशिवाय शिव शिवसेनेत फूट पडली म्हणून जनतेच्या मनात अजूनही उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती आहे. याचा फायदा उद्धव ठाकरे गटाला निश्चित होऊ शकतो याचा अंदाज आल्याने भाजपाने शिवसेनेला एकदम पंधरा जागा देऊ केल्या. अन्यथा जागा वाट वाटपबाबतची चर्चा सुरू झाली तेव्हा तेरा खासदार सोबत घेऊन आलेल्या शिंदेंच्या शिवसेनेला या निवडणुकीत एक आकडीत जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र लोकसभा लोकसभा लोकभावना लक्षात आल्यानंतर राजकीय समीकरणे बदललेली दिसतात. मित्रांनो, ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपचा हा जो तिढा आणि ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ व चालू घ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया पुन्हा एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.